दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकॅडमी ऑफ डेव्हलपमेंटचे ज्ञानानुभव विद्यालय कशेळे येथे सर्व विद्यार्थ्यांना वह्या, छत्र्या आणि खाऊ इत्यादी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक रोटरी क्लब ऑफ कर्जतचे माजी अध्यक्ष रामदास खरत यांच्या प्रयत्नाने व रोटरी क्लब ऑफ मुंबई शेरे पंजाबच्या माजी अध्यक्षा सौ मोनिका मेनन तसेच विद्यमान अध्यक्षा सौ मनीषा ओबेरॉय यांच्या माध्यमातून ज्ञानानुभव विद्यालय लालवाडी येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. रामदास खरत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेचे विशेष कौतुक केले. तसेच म्हणाले की अतिशय दुर्गम भागात निसर्गरम्य ठिकाणी ही शाळा असून या शाळेत विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण सोबतच या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगले संस्कार सुद्धा दिले जातात. त्याबद्दल शिक्षकांचे विशेष कौतुक केले. शिवाय ही शाळा इतकी सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी आहे की या ठिकाणी खरोखर विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासासोबतच आरोग्यसुद्धा चांगले राखता येऊ शकते, असे सांगून शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घ्यावी यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच कुमार घोडविंदे यांनी मनोगत व्यक्त करताना शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये शालेय समितीचे अध्यक्ष श्री मठपती साहेब, शाळेचे मुख्याध्यापक श्री मिळखे सर, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल भाऊ हारपुडे, श्री कांबळे sir, Shri Tayde sir, Thorat sir, Kudekar sir, शाळेचे माजी विद्यार्थी कुमार भाऊ घोडविंदे, सतीश सावंत तसेच सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी देखील उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.